दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
गुरुपौर्णिमा हा गुरूंचा सन्मान आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा समर्पित दिवस आहे. आयुष्यभर गुरूंनी दिलेल्या ज्ञान आणि मार्गदर्शनामुळे शिष्य जीवनात यशस्वी होत असतात. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला देवाप्रमाणे मानलं जातं. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये गुरुचं स्थान सर्वात महत्त्वाचं मानलं गेलंय. त्यांनी दिलेल्या ज्ञानासाठी कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आज गुरुपौर्णिमेनिमित्तानं संगमनेर शहरातील गंगामाई घाटावर साईबाबा आणि श्री स्वामी समर्थ मंदिरात हजारो भाविकांनी आपल्या गुरूंच्या दर्शनाचा लाभ घेतला. श्री स्वामी समर्थांचे साईबाबा हे भक्त आहेत, त्यामुळे साईबाबा मंदिरापासून साईबाबांची पालखी गुरुभेटीसाठी आणली जाते. गुरुपौर्णिमेनिमित्तानं गुरुभेटीला फार महत्त्व असतं. या ठिकाणी साईबाबांची पालखी आल्यावर गुरुभेट घडवून पुन्हा पालखी साई मंदिरात आणली जाते. त्यानंतर साई मंदिरामध्ये साई चरित्र पारायणाचं वाचन केलं जातं. आलेल्या भाविकांना महाप्रसाद देखील वाटला गेला. तर बारा वाजता साईंची आरती झाली. हा सोहळा पाहण्यासाठी भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. या गुरु शिष्य भेटीनंतर स्वामी समर्थांची आरती झाली. आरती झाल्यावर आलेल्या भाविकांना खिचडीचा महाप्रसाद दिला गेला. शेवटी गुरुचरित्राचं पारायण करून सर्वांनी गुरूंचा आशीर्वाद घेतला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.